नमस्कार मंडळी, krishvis vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जगातला सर्वात शक्तिशाली पदार्थ जर तुम्ही चुकून याचा रस पिलात तर कुठलाही आजार आपल्याला होऊ शकत नाही. इवन आजार चालू व्हायच्या आधीच मुळापासून नष्ट करण्याची क्षमता असते या पदार्थामध्ये. शरीराच्या आतमध्येच आजाराचं नामोनिशान मिटवणारा हा पदार्थ अगदी आपल्या आजूबाजूला असूनसुद्धा आपलं त्याच्याकडे कधी लक्ष जात नाही. हा पदार्थ आपल्याला अगदी मोफत मिळतो आणि जर योग्य पद्धतीने याचा रस घेतला तर सत्याऐंशी प्रकारचे आजार कायमचे निघून जातात. आणि यापैकीही हे सतरा आजार जसे की डायबिटीज, हार्ट ब्लॉकेज, डोळ्यांची आग, मायग्रेन, पायांची सूज, मूळव्याध, किडनी स्टोन, लघवीचे त्रास, त्वचाविकार, चेहऱ्यावरचे डाग, सुरकुत्या, चिकनगुनिया, उलटी, जुलाब, फिट्स हे आजार बरे करण्यासाठी तर हा पदार्थ सर्वात श्रेष्ठ असतो. जुन्या आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये तर या पदार्थाचं वर्णन केलंच होतं, पण आज शास्त्रज्ञांनीसुद्धा अभ्यास करून याच्यावरती पुन्हा शिक्कामोर्तब केलंय. हा पदार्थ एवढा साधा आहे, याच्याकडे पाहून तुम्हाला वाटणार पण नाही की हा एवढा शक्तिशाली असेल. हा पदार्थ एवढा शक्तिशाली असूनसुद्धा याला नुसतं खाऊन काही फायदा होत नाही, तर आजार बाहेर काढण्यासाठी याला खायची एक विशिष्ट पद्धत असते. साल दोन हजार तीसपर्यंत भारत देश डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि हृदयरोगाचं कॅपिटल बनण्याची शक्यता आहे. पण या पदार्थात हे सगळे त्रास थांबवण्याची क्षमता असते. आणि हा बहुचर्चित पदार्थ म्हणजे गणरायाच्या प्रिय दुर्वा. पण आपण दुर्वा डायरेक्ट खाऊ शकत नाही, तर दुर्वांपासून फायदे मिळवायची एक विशिष्ट पद्धत असते. आज आपण प्रत्येक आजारा आजारांवरती दुर्वांचा कशा पद्धतीने फायदा मिळवायचा हे बारकाईने बघणार आहोत. पहिला त्रास म्हणजे हृदयाचे ब्लॉकेजेस आणि कोलेस्ट्रॉल. हे त्रास कमी करण्यासाठी स्टेप वन, एक मूठभर दुर्वा आणि लिंबाचा अर्धा तुकडा घ्या. स्टेप टू, मिक्सरमध्ये अर्धा ग्लास पाण्याबरोबर दुर्वा आणि आलं बारीक वाटून घ्या. तिसरी गोष्ट आहे, मिश्रण एकजीव झाल्यावर हिरवा रस गाळून घ्या. आणि चौथी गोष्ट आहे, अर्ध लिंबू पिळा याच्यामध्ये आणि सकाळी उठल्यावरती उपाशीपोटी हा ताजा रस प्या. एकदा करून बघा, काही दिवसांमध्येच तुमच्या रक्तवाहिन्या आतून क्लीन होतील. त्यानंतर येतो डायबिटीजचा वाढलेली शुगर कमी करण्यासाठी मिक्सरमध्ये अर्धा ग्लास पाणी, मूठभर दुर्वा, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा कडू कडुनिंबाच्या पानांची पावडर हे मिश्रण एकजीव झाल्यावरती तयार रस गाळून घ्या. आता जर कोणी सकाळी अनिशापोटी एक महिना जर हा रस पिलात तर त्याची ब्लड शुगर हमखास आटोक्यात यायला लागेल. दुर्वास घेताना काही गोष्टी खायच्या नसतात. वडापाव, समोसा, मैद्याचे सर्व पदार्थ, तळलेल्या गोष्टी, अति अति प्रमाणामध्ये गोड हे पदार्थ खाल्ल्याने शरीरात विषारी घटक तयार होतात. म्हणून दुर्वा रसाचा उपयोग करताना आपल्याला या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. दुर्वांचा तिसरा फायदा म्हणजे डोळ्यांचा त्रास संपतो. मग ती डोळ्यांची जळजळ, डोळ्यातून पाणी येणं किंवा मग डोळ्यांचा थकवा.
तर त्याच्यासाठी एक वीस पंचवीस दुर्वा घ्यायच्या आहे. एका वाटीमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये त्या बारीक कुटून घ्यायच्या आहे किंवा वाटून घ्यायच्या आहे. अर्धा तास डोळे बंद करून ती पेस्ट तुम्हाला डोळ्यावरती लावायची आहे. तीन चार दिवसांमध्ये एवढा जबरदस्त फायदा दिसेल की तुम्ही कमेंट करून सांगाल. तसेच अनवाणी पायांनी दुर्वा गवतावरती चालल्याने ही दृष्टी सुधारते आणि डोळेसुद्धा तेजस्वी होतात. मायग्रेन असू दे किंवा मग कोणताही इतर डोळ्यांचा आजार असू दे, दुस दुर्वांचा चौथा फायदा या त्रासामध्ये चमत्कार करतो. पहिलं काय करायचं आहे, वीस ते पंचवीस दुर्वा घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर एक चमचा खायचा चुना टाकायचा आहे, तो किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात मिळून जाईल. तिसरी गोष्ट काय करायची आहे, चुना आणि दुर्वा खलबत्त्यामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये घेऊन दोन चमचे पाणी टाकून व्यवस्थित त्या वाटून घ्यायच्या आहे. आणि आता बारीक वाटल्यानंतर जो लेप तयार होईल तो आपल्या कपाळावरती लावायचा आहे. भुवयांच्या वरचा भाग जो आहे ते केसांपर्यंत पूर्ण कपाळाला हा लेप लावायचा आणि डोकेदुखीच्या कोणत्याही गोळीपेक्षा झटपट आराम मिळतो. पुढची जी गोष्ट आहे तर बघा, काही जणांच्या पायांना सूज येते. ही सूज दुर्वा एवढ्या झपाट्याने कमी करतात की पाहणाऱ्याला आश्चर्य वाटतं. काय करायचे, मुठभर दुर्वा मिक्सरमध्ये एक ग्लास पाण्याबरोबर बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे एकजीव झाल्यावरती कापडातून गाळून घ्यायचं आहे आणि दुर्वांचा रस गॅसवर मंद आचेवरती थोडासा उकळवून ठेवायचा आहे. अधूनमधून हलवत राहा आणि याच्यानंतर पाणी आटून गेल्यावरती गॅस बंद करा आणि त्याच्यानंतर हे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मध टाका. मध टाकली किंवा नाही टाकली तरीसुद्धा चालतं, हे कंपल्सरी नाही आहे, पण टाकली तर चांगलं. आणि सकाळी उपाशी पोटी हा तयार झालेला काढा प्या. हा काढा तयार केल्यावर दोन तासाच्या आतच संपवायचा असतो. एकदा करून बघा, आठ दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारची सूज हमखास कमी होईल. आपण गणपती बाप्पांना जेव्हा दुर्वा ठेवतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की या दुर्वांचं नक्की महत्त्व काय असेल, पण या शेकडो आजारांवरचं एक श्रेष्ठ औषध दुर्वा आहेत. दिसायला लांबून सारख्या गवतासारख्या दिसतात, पण साध्या गवताची पाती चपटी आणि पसरलेली असतात, पण दुर्वांची पानं एका सुईसारखी टोकदार असतात. त्याचबरोबर साध्या गवताचं एकच पान सरळ वाढलं, पण त्या उलट दुर्वाला तीन फाटे फुटतात. दुर्वा मुळाशी जाड आणि तिची तिन्ही पाती टोकदार असतात. आता बघूया दुर्वांचा सहावा फायदा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की दुर्वा ही किडनी स्टोनवरती म्हणजे मूतखड्यावरती रामबाण उपाय असते. जर नैसर्गिकरित्या किडनी स्टोन शरीराच्या बाहेर काढायचा असेल तर मूठभर दुर्वा, अर्धा ग्लास पाणी आणि धागेवाल्या खडीसाखरेच्या दोन मोठ्या तुकड्यांबरोबर एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करा आणि सकाळ संध्याकाळ हा ताजा रस प्या. काही दिवसांमध्येच मूतखड्याचे तुकडे होऊन शरीराच्या बाहेर निघतील. फक्त लक्षात ठेवा, साखर टाकायची नाहीये, तर धागेवाली मोठी साखर येते तर तीच आपल्याला टाकायची आहे आणि हा रस आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी ताजा करून प्यायचा आहे. त्याचबरोबर जर लघवीला जळजळ होत असेल किंवा वारंवार लघवीला जावं लागत असेल तर एक पंचवीस तीस दुर् दुर्वा घ्या किंवा पंधरा वीस दुर्वा घ्यायच्या आहे. खलबत्त्यामध्ये चार चमचे पाणी आणि दुर्वा टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि पेस्ट एका प्लेटमध्ये दाबून दुर्वांचा रस वेगळा करायचा आहे आणि हिरवा रस जो आहे दुर्वांचा तो अर्धा कप गाईच्या हलक्या अशा कोमट दुधामध्ये मिक्स करायचा आहे आणि हे दूध नाश्ता झाल्यानंतर प्यायचं आहे. पाच दिवसांमध्ये तुम्हाला लघवीच्या त्रासावरती फायदा दिसेल. दुर्वा या मूत्राच्या प्रवाहाला वाढवून मूत्रसंबंधित रोगांमध्ये मोठा आराम देतात. आयुर्वेदामध्ये पांढरी, निळी आणि हिरवी अशा तीन दुर्वांचा उल्लेख आहे, पण आज आपण फक्त हिरव्या दुर्वांबद्दल बोलतो आहोत. दुर्वांचा वापर करण्याच्या आधी जर तुम्हाला लो बीपीचा त्रास असेल किंवा मग ब्लड थिनरची गोळी चालू असेल तर डॉक्टरांना आवर्जून या गोष्टीची कल्पना द्या. दुर्वांचा ज्यावर सर्वात प्रभावी फायदा होतो असा आठवा त्रास म्हणजे मूळव्याध. जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास होत असेल तर फक्त सात दिवसांसाठी हा उपाय करा. वीस पंचवीस दुर्वा दुर्वा घ्यायच्या आहेत. खलबत्त्यामध्ये चार चार पाच चमचे पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर याची पेस्ट बनवायची आहे. दुर्वांचा हिरवा रस अर्धी वाटी ताज्या दह्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि हे दही काही दिवस दुपारच्या जेवणानंतर खायचं आहे. त्याबरोबर दुर्वांचा रस काढल्यानंतर उरलेली पेस्ट मूळव्याधीच्या अंकुरावरती अर्धा तास लावून ठेवायची आहे. जबरदस्त फायदा दिसेल. आणि जर पाईल्समधून रक्तस्राव होत असेल तर पहिली स्टेप जी आहे तर एक चमचा गाईचं तूप आणि एक चमचा ताजा दुर्वांचा रस पाच पाच मिनिटं चांगलं चमच्याने फेटून फेटून त्याला म मलम बनवा. आणि दुसरी स्टेप म्हणजे रक्तस्राव होत असलेल्या भागावरती या मलमाचा पातळ थर दिवसातून तीन वेळा लावा. अशा पद्धतीने तयार झालेला हा घरगुती मलम मूळव्याधीचा रक्तस्राव थांबवतो. शरीरावर जखमा झाल्यावर जर रक्त वाहत असेल, थांबत नसेल तर दुर्वांचा लेप तुमच्यासाठी फायदेशीर ठरतो. दुर्वांमध्ये स्तंभन हा गुण असल्याने शरीराच्या कुठल्याही जखमेवर दुर्वांच्या पेस्टचा लेप लावताच रक्तस्राव कमी होतो. फक्त एवढंच आहे तर दुर्वा कुठल्याही प्रकारची खाज, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, जुलाब, उलटी, ताप यावर या सर्वांवर सुद्धा प्रभावी असतात. पण या त्रासांवरती दुर्वांचा कसा वापर करायचा हे आपण जाणून घेऊया. दुर्वांचा फायदा नंबर दहा आहे, त्वचेवरती कुठल्याही प्रकारची खाज येत असेल, मग ती शीतपित्तामुळे येऊ द्या किंवा मग इन्फेक्शनमुळे किंवा मग पित्तदोषामुळे येऊ द्या, तर यासाठी वीस पंचवीस दुर्वांची पाने घ्यायची आहे. त्याच्यानंतर हळकुंड घ्यायचे आहे आणि हे थोडंसं हळकुंड, ओले हळकुंड जे असतात ते बारीक वाटायचे आहे किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. आता जो तयार झालेला लेप आहे तो तुम्ही त्वचेवरती लावल्यावर कुठल्याही प्रकारची स्किन ॲलर्जी किंवा त्वचेचा कुठलाही त्रास खूप लवकर आटोक्यात येईल.
फायदा नंबर अकरा आहे, चेहऱ्याला सुरकुत्या दूर करण्यासाठी दुर्वांचा लेप फायदेशीर ठरतो. यासाठी पंधरा ते वीस स्वच्छ दुर्वा घ्या, त्याच्यामध्ये तीन चमचे दूध टाका आणि खलबत्त्यात कुटून त्याची बारीक पेस्ट बनवा. आता हा लेप चेहऱ्याला लावा. या उपायाने फक्त सुरकुत्याच कमी होत नाहीत तर फक्त दहा दिवसांमध्ये पिंपल्ससुद्धा गायब होतात आणि चेहऱ्यावर पिंपल्समुळे पडलेले जुने डागसुद्धा जा निघून जातात, ते सुद्धा आपोआप निघून जातात आणि चेहरा पुन्हा क्लिअर होतो. फायदा नंबर बारा आहे, मलेरिया किंवा मग चिकनगुनियाचा ताप उतरत नसेल किंवा मग चिकनगुनिया होऊन गेल्यानंतर सांधे दुखत असतील तर वैद्यकीय उपचारांबरोबरच ताज्या दुर्वा आणि चिमूटभर अतिविष या वनस्पतीच्या मुळांचं चूर्ण एकत्र खलबत्त्यामध्ये कुटायचं आहे. दिवसातून दोन तीन वेळा आपण याचं चाटण घेतल्याने आपल्याला मोठा फायदा दिसेल. फायदा नंबर तेरा, वारंवार तोंड येत असेल दुर्वांचा रस पाच मिनिटांसाठी जिभेने तोंडामध्ये सर्व बाजूने फिरवा आणि पाच मिनिटांनंतर हा रस गिळून टाका. दुर्वांमध्ये प्रोपन हिलिंगचा गुण आढळतो, ज्याने तोंडात झालेल्या जखमा लवकर भरून येतात. फायदा नंबर चौदा आहे, नाकातून रक्त येत असेल दुर्वा रसाचे एक दोन थेंब नाका नाकात टाकल्याने रक्तस्राव कमी होतो आणि जर त्रास जास्त असेल तर वीस पंचवीस दुर्वांची पानं, दोन डाळिंबांची फुलं आणि थोडा हिरडा या तिन्ही गोष्टी एकत्र खलबत्त्यात कुटून त्याची एकत्र पेस्ट बनवा आणि त्याच्यानंतर त्याच्यातला रस गाळून वेगळा या वेगळा करा. या रसाचे दोन थेंब जर नाकात टाकले तर नाकातून होणारा रक्तस्राव गॅरंटेड थांबलाच पाहिजे. फायदा नंबर पंधरा आहे, जर उलटी थांबत नसेल किंवा वारंवार जेवणानंतर उलटी येत असेल तर यासाठी काय करायचं आहे, अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे आहे, चार वाटी पाण्यामध्ये ते शिजायला ठेवायचे आहे आणि याचं लिक्विड बनवायचं आहे. पूर्ण थंड होईपर्यंत थांबायचं आहे. वीस पंचवीस दुर्वा खलबत्त्यात वाटून त्याची पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर ही पेस्ट प्लेटमध्ये घेऊन दाबून घ्यायची आहे. दुर्वांचा हिरवा रस वेगळा करायचा. आता मगाशी अर्धवट शिजलेला तांदळाचं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि एक कप तांदळाचं पाणी आणि चार कप दुर्वांचा रस एकत्र करून दिवसातून तीन वेळा हे प्या. हा उपाय केल्याने जुन्यातल्या जुन्या उलटीवरती पण मोठा फायदा मिळतो. फायदा नंबर सोळा आहे, जुलाब लागले असतील किंवा काही खाल्ल्यावर वा वारंवार टॉयलेटला जायची भावना होत असेल तर मूठभर दुर्वांचा रस, सुंठ आणि एक चमचा बडीशेप बारीक गॅसवरती उकळायला ठेवा. त्यातलं पंचवीस टक्के पाणी आटल्यावरती बनलेला कोमट काढा घोट घोट करून पिल्याने अतिसारामध्ये त्वरित आराम मिळतो. फायदा नंबर सतरा आहे, मानसिक रोगांच्या चिकित्सेमध्ये दुर्वांचा वापर फायदा देतो. दुर्वांचं सेवन केल्याने फिट्स येण्याचं प्रमाण ऐंशी टक्केपर्यंत कमी होतं. त्यासाठी मूठभर दुर्वांचा एक ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये काढून तयार झालेला रस आपल्याला सकाळी उपाशीपोटी प्यायचा आहे. फिट्स येण्याचे प्रमाण ऐंशी टक्केपर्यंत कमी होईल. मंडळी, आज आपण दुर्वांचे हे सतरा प्रकारचे फायदे बघितले आहे, पण आयुर्वेदानुसार दुर्वा सत्याऐंशी प्रकारच्या आजारांवर परिणाम करतात.
दुर्वा प्राणीमात्रांसाठी निसर्गाचं बहुमूल्य उपहार आहे. म्हणून तर श्री गणरायाला देखील दुर्वा सर्वाधिक प्रिय असतात. मला आशा आहे की या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नियमितपणे वापर कराल आणि झालेला फायदा कमेंटमध्ये आवर्जून सांगाल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.